चला क्रांतिकारी जय भीम सर्वांना व नमस्कार व रामराम. सर्व शेतकरी बंधूंना एक मुद्दा सांगायचा आहे की आता आपण दुसरी झाडाचं प्रोसिजर चालू केलो आहे. तरी म्हणजे झाडाला कीड वगैरे काही लागू नये आणि झाड हे सुरक्षित राहावं असं, त्यामुळं आम्ही ते औषध लावित आहे. तरी तुम्हाला मी दाखवतो, बघून घ्या. हे बघा, या प्रकारे झाडाला आम्ही लावत आहे, तुम्ही बघू शकता. झाड सुरक्षित असतं. काम काम चालू आहे. हे बघा, आज दुर्वे साहेबाचं आगमन झालं आहे. बरेच दिवसापासून आम्ही त्यांना सांगत होतो या या म्हणून, तरी त्यांनी संजय बनसोडे यांच्या पुढं सरकलेले आहेत, तरी त्यांनी आज आगमन झालेले आहेत. बघा, आठ दिवसापासून सांगत होतो त्यांना, तरी पण त्यांनी आज आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, या प्रकारे झाडाला कोणीही लावा असं म्हणजे झाडाला कीड वगैरे काही लागणार नाही, झाड सुरक्षित राहील. त्यामुळं हे पूर्ण आता सहाशे झाडाला लावायचं आहे आपलं प्रोडक्ट आज चालू झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, इकडं आहे आपण नवीन लावलेली लागवड पूर्ण या पद्धतीमध्ये काम चालणार आहे. असेच ब्लॉग तुम्हाला टाकत राहीन, तरी सर्वांना लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद.